आमची एक मैत्रीण आहे मुग्धा, आणि ती छान रेसिपीज नेहमी अशी करून टाकत असते ग्रुपवर. तिला मी सांगितलं की चल आता आमच्या श्रोत्यांसाठी एखादी उपासाची रेसिपी तुला जर देता आली तर दे. आणि तिने अगदी सोपी आणि सगळ्यांच्या घरात वस्तू असतात अशी अशी एक सुंदरशी रेसिपी आपल्याला दिलेली आहे. तर मी जास्त वेळ न खर्च करता तिच्याच शब्दात आपण ती रेसिपी मुग्धाकडनं ऐकूया.
नमस्कार श्रोते, मी मुग्धा रोहित पाटील तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्या सगळ्यांच्या आवडत्या कार्यक्रमात आपले सूर आपली संस्कृती. येत्या 5 तारखेपासून श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावण महिना एक वेगळंच नवचैतन्य घेऊन येतो. हा महिना म्हणजे सणावाराचा महिना, उपवासाचा महिना. आपल्यापैकी कित्येकांच्या घरी तर साबुदाणा, उपवासाची भाजणी, राजगिऱ्याचं पीठ असं बरंच काही भरायला ऑलरेडी सुरुवातसुद्धा झाली असेल. उपवासाचे पदार्थ खायला कितीही छान लागले तरी बऱ्याचदा काय होतं, साहित्य अवेलेबल नसतं, करायला वेळ नसतो किंवा करता येत नाही, अशी बरीच कारणं असतात. म्हणूनच ह्याचं निमित्त घेऊन मी घेऊन आलेली आहे अगदी झटपट आणि आपल्या रोजच्या वापरातलं साहित्य वापरून करता येणार अशी एक रेसिपी. या रेसिपीचं नाव आहे उपवासाची भरलेली शाही केळी. ही भरलेली शाही केळी चवीला जितकी छान लागतात तितक्याच पटकन तयारसुद्धा होतात. यासाठी लागणारं साहित्य आहे 2 चमचे ओलं खोबरं, 1 चमचा ड्रायफ्रूट पावडर, अर्धा चमचा साखर, चिमूटभर वेलची आणि एक छान व्यवस्थित पिकलेलं केळं. तुम्हाला जर साखर वापरायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही अर्धा चमचा गूळसुद्धा वापरू शकता. हे सगळं साहित्य आपल्याला एका प्लेटमध्ये एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही जी केळी आहेत ही केळी आपल्याला छानपैकी उभी चिरायची आहे. चिरायची म्हणजे पूर्ण चिरायची नाही आहेत, तर भरल्या वांग्याच्याला आपण जसं एक 80% चीर देतो तशी फक्त 80% नीट चीर द्यायची आहे त्याला, जेणेकरून हे जे सगळं मिश्रण आहे ते आपल्याला त्याच्यात नीट भरता येईल. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, पॅन घ्यायचा आहे. त्या पॅनमध्ये छान 2 ते 3 चमचे तूप सोडायचं आणि मग ही केळी त्याच्यावर खूप छान खमंग अशी भाजून घ्यायची. आता वेळ येते ती म्हणजे टिपची. बऱ्याचदा काय होतं, हे केळं जेव्हा आपण तुपावर भाजायला घेतो किंवा तळायला घेतो त्यावेळेला हे केळं पसरतं, आतली जी साखर आहे ती पसरायला लागते. त्यामुळे काय करायचं, बाहेर असतानाच त्याला एक छान दोऱ्याने बांधून घ्यायचं हलक्या हाताने. आणि मग जेव्हा हे छानपैकी तळून होईल, भाजून होईल, त्याच्यानंतर हा धागा जो आहे हा कात्रीने कापून घ्यायचा. हे केळं त्या तुपात जेव्हा छानपैकी खमंग असं भाजायला लागतं ना, त्यावेळेला जो काही सुगंध येतो आणि त्यानंतर जेव्हा आपण ते खातो त्यावेळेला त्याची जी काही चव आपल्या तोंडाला जी लागते ती म्हणजे अनुभवण्यासारखीच आहे, त्याला शब्दात सांगता येण्यासारखं नाही. तर श्रोते हो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की आम्हाला तुम्ही फोन करून किंवा मेसेज करून कळवू शकता. आणि जायच्या आधी मी स्वतः मुग्धा रोहित पाटील, जयश्रीताई आणि nusound radio 92 FMचे मनापासून आभार मानते की त्यांनी मला इथे माझी रेसिपी दाखवण्याची मला संधी दिली. धन्यवाद.
ऐकत रहा जयश्री सोबत मराठमोळी संगीतानुभूती, आपुले सूर आपुली संस्कृती.
नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. ऐकत रहा आपले सूर आपली संस्कृती हा कार्यक्रम जयश्री दंडवते बरोबर nusound radio 92 FM वर.
मस्त, एकदम मस्त.
काय मजा आली की नाही रेसिपीमध्ये, अगदी यम्मी वाटली. आणि त्याच्यात ती जेव्हा ती करत होती तेव्हा मला त्या ह्याच्या तुपाचा असा छान सुगंध माझ्या नाकात जात होता आणि मला असं वाटते मी पण आता कधी ती रेसिपी करून बघतीये आणि I am sure तुम्हालाही तसंच वाटलं असेल. जर तुम्हाला ती रेसिपी आवडली असली तर तुम्ही अवश्य माझ्यापर्यंत पोचा. तुम्हाला माहिती आहे फोन नंबर 02084729292.